नलावडेंचं राणेंवरील प्रेम बेगडी आहे, मात्र ज्या ज्यावेळी मी राणेंसोबत होतो त्या त्यावेळी मी प्रामाणिक राहिलोय, अशी स्पष्टोक्ती शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी दिली आहे. पाहुयात काय म्हणाले संदेश पारकर.
खरं तर जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहे नगराध्यक्ष पदाचे, त्यांचं जे राणेंवरचं प्रेम आहे बेगडी प्रेम आहे. पण मी ज्या ज्यावेळी राणेंबरोबर गेलो त्या त्यावेळी मी राणेंबरोबर प्रामाणिक राहिलेलो आहे. त्यांच्यावर, त्यांच्या पक्षावर, ते ज्या पक्षात होते मी त्यांच्यावर गेलो, त्यांच्याबरोबर त्या नेतृत्वावर मी प्रामाणिक राहिलेलो आहे. आणि आजही खासदार नारायण राणे हे या जिल्ह्याचे, या राज्याचे एक ज्येष्ठ नेतृत्व नेते, एक खासदार म्हणून ते आहेत, हे काही नाकारता येणार नाही. त्यामुळे जे काय आम्ही निवडणुका विकासाच्या मुद्द्यावर लढणार असं सांगत होते, त्यांची आता त्यांचा पराभव त्यांच्या समोर दिसू लागलाय आणि म्हणून कुठेतरी भावनिक अशा प्रकारचे मुद्दे काढून ज्याच्यामध्ये हेच स्वतः सहभागी होते, हेच अग्रेसर होते, हेच पुढे होते. आणि आज पराभवाची चाहूल लागल्यानंतर कुठेतरी मी राणेंचा कट्टर निष्ठावंत आहे. कणकवलीकर जनता नलावडेंना ओळखते ना. गेल्या वीस वर्षामध्ये तुम्ही काय बोलत होता, कशा पद्धतीनं तुम्ही वागत होता, याचा सगळा सगळ्याचे साक्षीदार या कणकवलीतली जनता आहे. एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करणं ही आमची संस्कृती नाही. पण तुम्ही जर शहरामध्ये फेरफटका मारला आणि या उमेदवारावर जर जर माहिती घेतली तर माझ्या समोरची जी टोणेमारे चाळ, या चाळीला कोणी आग लावली, ही संपूर्ण चाळ बेचिराग करण्याचं काम कोणी केलं याचा शोध घ्या. जे कणकवली शहरातलं जे जुनं रेवडेकर हॉस्पिटल आहे, जे कोहिनूर लॉज होतं, ते लॉज किंवा ती हॉस्पिटल, ती जुनी इमारत रातोरात त्या ठिकाणी बुलडोजर लावून जमीनदोस्त करण्यात आली. म्हणजे त्या जमीन मालकांना, त्या ठिकाणी त्या भाडोत्र्यांना, त्या घर मालकांना माहिती सुद्धा नाही. सकाळी जाऊन जर ते बघतात तर ती सगळी इमारत जमीनदोस्त झालेली. त्याचबरोबर कणकवली एस टी स्टँडच्या समोर तशाच प्रकारची बिल्डिंग उभी होती, ती बिल्डिंग सुद्धा तशाच पद्धतीने रातोरात जमीनदोस्त करण्यात आली. आणि म्हणून अशा प्रकारचे जे त्यांचे कारनामे आहेत या शहरातले, मग त्या ठिकाणी बिल्डर होरपळलेले आहेत, जमीन मालकांच्या जमिनीवर त्या ठिकाणी ताबा सुरू आहे, व्यापारी असतील, शहरातला सर्वसामान्य मतदार असेल, नागरिक असेल, दाखल्यांसाठी असेल, बांधकाम परवानगीसाठी असेल, कशा पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी वागणूक मिळाली, कशा पद्धतीनं त्यांना अपमानित केलं गेलं. लोकांना सन्मान हवा आहे. स्वतः लोक आपलं कुटुंब स्वतःच्या ताकदीवर चालवत आहेत, स्वतःच्या कुटुंबाला न्याय देत आहेत आणि ह्या लुटारूंची दादागिरी ह्या माझ्या शहरामध्ये सुरू आहे. आणि म्हणून सामान्य माणूस याच्या विरोधामध्ये आहे. आणि म्हणून परिवर्तन जे या शहरामध्ये होणार आहे हे या सगळ्या यांच्या ही जी प्रवृत्ती आहे लोकांना लुटण्याची, लोकांच्या प्रॉपर्ट्या हडप करण्याची, या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये जनता आहे. कोण होते हे निवडणुकीपूर्वी, आज काय परिस्थिती आहे, किती कोटीचे मालक आहे, दिलंय का विवरणपत्र संपत्तीचं, कुठनं आले पैसे, नेमका कोणाचा विकास झाला? राजकारणामध्ये सगळं वाईट तुम्ही करायचं, लोकांची घरांना आगी तुम्ही घालायच्या, लोकांच्या बाबतीमध्ये विरोधामध्ये तुम्ही बोलायचं आणि निवडणुकीची पराभवाची चाहूल लागल्यानंतर दुसऱ्यावर आरोप करायचे. तुमच्याबद्दलची निष्ठा, तुमची जी काय राणेंवरची निष्ठा आहे ही या शहरातली जनता ओळखून आहे. आणि त्याचबरोबर राणे कुटुंब सुद्धा.